नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. गजर म्हणलंय की अंगात शहारा येतो की राव. उद्या आषाढ एकादश म्हणल्यावर आमच्या गावामध्ये म्हणजे एवढे पण एक पालखी असते, दिंडी असते, ती बरेच वर्षे चालू आहे. मला वाटतं एक दहा ते पंधरा वर्ष चालू आहे. आणि त्याच्यासाठी हसूरमध्ये आमचे गावकरी आहेत, ती जवळजवळ पहिल्यांदा तिने चहा पाण्यापासून सुरुवात केली आणि आज जेवण देतात आणि हे कार्य त्यांच्याकडनं चालत आहे, लक्षात ठेवून घ्या. आणि हे कार्य जवळजवळ एक दहा वर्ष आले ती पालखी इथनं येते आणि ही सेवा आहे ती आमच्या हसूरकडनं होते. आणि ही सेवेकरी आपले मित्रच आहेत सगळं. आणि पहिले तात्या म्हणजे आमचं सदाशिव कोतेकर, हे सगळी ही गँग होतं, म्हणजे हे आमचं काळांबाचं गँग आहे, काळांबा बघ, हां काळांबा देवीचं गँग आहे. आणि ह्यांनी एक ह्यांच्या ह्यांच्या डोक्यात एक विषय आला की बाबा आपण पालखीसाठी दिंडीसाठी काहीतरी करूया, म्हणून यांनी सुरुवात चहा पाण्याची सुरुवात केली होती. आज जेवणाकडे त्यांची वाटचाल आहे. म्हणजे ह्यातनं त्यासनी समाधान भेटतं आणि पालखीकडे दिंडी जे येतात लोक त्यांनी सुद्धा समाधान भेटतं. आता त्यांच्याकडनंच ऐकूया की नेमकं काय, तुम्ही कशी कशी पहिल्यांदा सुरुवात कशी केली तुम्ही?
सुरुवात आम्ही चहा चहाची सुरुवात केली होती.
हां
नंतर आम्ही प दुसऱ्या वर्षी नाश्ता दिला.
हां
तिसऱ्या वर्षीपासून जेवणास सुरुवात केली. असं असं आता आमचं सतरा दहा वर्ष पंधरा वर्ष चालू आहे.
बरोबर. पहिल्यांदा तुम्ही अशोक भाऊंच्या इथं म्हणजे अशोक यादवच्या इथनं सुरुवातच केली होती.
अशोक भवनच्या यादवांच्या सुरुवात सुरुवात केली.
मला साधारण आठवते, मी लहान असं असेल एक दहा पंधरा वर्षापूर्वी तिथनं सुरुवात झाली, ते मला आठवते.
होय होय हो होय ते
आता नंतर तुम्ही भोजनाचं देणं सुरू केलं, तुम्हाला कसं वाटतं त्यामुळं?
भोजनाला सुरुवात केली. आता चांगलं वाटते, समाधान वाटते बाबा का आपल्या कुठंतरी मार्ग म्हणजे चांगलाच हे होते असं वाटते.
बरोबर. काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, आम्ही आता म्हणजे एक पंधरा वर्ष आम्ही हे कार्यक्रम चालू केलेला आहे.
हां
आमचा मित्र सदाशिव कोतेकर यांनी आम्हाला पायंडा पाडून दिला.
हां हां
पायंडा पाडून दिल्यानंतर आम्ही या पायंड्याची पुढे रूपरेषा चात चातनं प्रसादात असं करत करत आज एक तीन चारशे लोकांचा आम्ही प्रसाद हा दरवर्षीप्रमाणे करतोय आणि हे समाजकार्यातनं आम्ही करतोय.
बरोबर आहे की.
आम्ही सगळी सण एकत्र येतो आमच्या गावची मंडळी आणि ह्या एकत्र आल्यानंतर आम्ही समाजकार्यातनं हे पायंडा पाडलेला आहे.
हां
येळवडीची दिंडी हसूरमध्ये येते.
हां
हसूरमधनं आम्ही त्यांनी प्रसाद बिसाद त्यांचा मानपान करून दिंडीची काय असेल सेवा करून आम्ही आमचं मित्र नाही आम्ही सगळं परिवार इथला हसुरातला त्यांची सेवा करून आम्ही त्यासनी पुढचं मार्गस्थ नंदवाळासाठी ती निघतात.
हां हां बरोबर. म्हणजे आनंद आहे सगळ्या गोष्टीमध्ये.
आम्हाला ह्या गोष्टीमुळे आनंद आहे. आम्ही एक पंधरा ते वीस वर्ष हे आम्ही सेवेत कायम रुजू आहे आणि आमचे सगळे जुने मित्र, आमचे मारकरी संप्रदायातले म्हणा किंवा आमचे संबंधित मित्र परिवार ते सुद्धा या क्षेत्रात उतरतात.
हां हां बरोबर
ही दिंडी झाल्यानंतर आमच्या गावचा सप्ताह असतोय हसूरगावचा, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, तिथं आम्ही गाव सगळा एकत्र येतोय आणि गाव एकत्र येऊन तो सुद्धा आम्ही सप्ताह लगेच उरकून घेतोय.
बरोबर बरोबर. मित्रांनो, आज मला हेच सांगायचं आहे, अशा लोकांची खरोखर पाठिंबा दिलेला चांगला एक समाजकार्य आहे. याच्यामुळे समाजकार्य असं घडतं की चांगल्या गोष्टी पुढे घडतात, लक्षात ठेवून घ्या. त्यामुळं खरोखर यांना कोणी मदत ज्यांनी ज्यांनी केली त्या पालखी सोहळ्यासाठी दिंडीसाठी त्यांचं खरोखर आभार आणि अशीच मदत हो राहू दे, कारण हे पालखी सोहळा असा दिंडी सोहळा त्यासनी मदत होऊ दे आणि चांगला चांगल्या प्रकारे चालू दे, हीच आपली इच्छा आहे.
त्यांना तुम्ही
हा ना, तुम्हाला काय बोलायचं आहे?
अ, मला आता काय म्हणजे येळवडे तालुका राधानगरी या गावची दिंडी बरीच वर्षेपासून दहा पंधरा वर्षे झाली अ, नंदवाळ मुक्कामासाठी जात असते एकादशीच्या आदल्या दिवशी. आणि ती दिंडी जात असताना ह्या मार्गस्थ होत होती. काहीतरी भाविकासाठी ती विसावं म्हणून इथं हसूरमध्ये थांबत होते, पण यांच्यासाठी काहीतरी करावं, चहा पाण्याचं असं करावं म्हणून अशोक यादव यांच्या घरी ते आम्ही प सा बरेच इथे गावकऱ्यांनी असं हे केलं की चहा पाणी करायचं म्हणून त्यांना सकाळपारी चहा नाश्ता वगैरे हे केलं.
हां.
त्यानंतर नाश्ता, त्यानंतर जेवण असा उपक्रम चालवत चालवत आज त्यांच्या जेवणावळीसाठी बऱ्याच म महिला वर्ग किंवा असतील किंवा वारकरी संप्रदाय लोक असेल यांच्या माध्यमातून आज जेवणावळीचा कार्यक्रम त्यांच्यासाठी केला जातो. इथं दिंडी घेऊन आल्यानंतर भजन कीर्तन हे भाऊंच्या घरी केलं जातं. त्यानंतर ज भोजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर येथून दिंडी नंदवाळ म- मुक्कामासाठी मार्गस्थ होते. आणि दुसरे दिवशी दिंडी आल्यानंतर विठ्ठल मंदिरमध्ये त्यांच्यासाठी अ, वरीचा भात या आणि झुणका असे ते ब- उपवासाचे म्हणून दुसऱ्या दिवशी पण नित्य उपक्रम विठ्ठल मंदिर येथे सुद्धा आमचे ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अशा तऱ्हेने हा अ, सुख सोहळा आहे, हा कुठे स्वर्गी नाही आहे, त्याच्यामुळे याच्यात सर्वांनी भाविकांनी सहभागी व्हावं अशी मी एक आपल्या ग्रामस्थातर्फे सगळ्यांना विनंती करतो.
नमस्कार.
नमस्कार.
रामकृष्ण. ज्ञानेश्वर माऊली पालखी आणि तुकाराम पालखी, तो सोहळा असा आहे दिंडीचा की त्यामध्ये म्हणजे तल्लीनच होतं. मी गेलो होतो दोन दिवसापूर्वी त्या सोहळ्यामध्ये. मी गेल्यानंतर एवढं तल्लीन झालो, मला इकडे गावाची सुद्धा आठवण आली नाही की तिथेच राहावं असं मला वाटलं. म्हणजे इतकं तल्लीन होण्याजोगं आहे. म्हणजे रामकृष्ण हरी ही वेगळाच विषय आहे, लक्षात ठेवा. आमचं भीमांना बोलणार आहेत बघा, काय म्हणतात बघा.
हा, आमच्या हसूर गावामध्ये गेली दहा पंधरा वर्षे सदाशिव कोतेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं एक मंडळ, आम्ही एक पाच सहा जण आम्ही लोक बसत होतो.
हां
तिथं एक पालखी आल्यानंतर, दिंडी आल्यानंतर यांना काहीतरी देऊया या उद्देशानं आम्ही चहा पाण्याचा कार्यक्रम ठेवला पहिल्यांदा.
हां
चहा पाण्याचा एक दोन तीन वर्षे कार्यक्रम केल्यानंतर आम्ही नाश्ता जास्त द्यायचं ठरलं.
बरोबर.
नाश्त्यानंतर म्हणलं नाश्त्यात काय जेवणच देऊया.
बरोबर.
त्यानंतर आम्ही एक दहा वर्षाला तर जेवणाची परंपरा चालू ठेवलेली आहे प्रसाद म्हणून त्या म्हणजे.
बरोबर.
आणि एक तरुणांनी ह्या शक्यतो तरुणांनी ह्या दिंडीकडे असं बघण्याचा दृष्टिकोन चांगला ठेवून त्यात सामील व्हायनं गरजेचं आहे.
बरोबर आहे. म्हणजे तरुणाईने तुम्हाला काय सांगायचं आहे, हेच सांगायचं आहे की
नाही नाही तरुणांनी ह्या मार्गा म्हणजे आध्यात्मिककडे वळणं जास्त गरजेचं आहे आता.
नाही म्हणजे सगळं, हा सगळं क्षेत्र करा, परंतु हे विसरू नका, फक्त सांगायचं आहे तुम्हाला.
पूर्ण
बरोबर आहे, बरोबर आहे.
पांडुरंगाची सेवा एवढीच,
आणि आपण भक्ती केली म्हणजे भक्ती, माझं काय मत आहे, भक्ती म्हणजे एका म्हाताऱ्या माणसाला मदत करा किंवा एका गरिबाला मदत करा, हीच भक्ती आहे सगळ्यात मोठी, लक्षात ठेवून घ्या.
आपल्या हातून एवढीच सेवा होती.
हा,
जनसेवा हीच ईश्वर.
सेवा सेवा एवढीच महत्वाची
जेवढी सेवा करता येईल तेवढी करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. की बाबा देवातच जाऊन सेवा करण्यापेक्षा एका म्हाताऱ्या माणसाला कुठंतरी आनंदित मिळाला कुठल्या तरी गोष्टीचा, ती सेवा केली तरी सुद्धा मोठी आहे, लक्षात ठेवून घ्या.
ती ती सेवा मोठी आहे, ती सेवा मोठी आहे.
कारण मी आता मी व्हिडिओ बरंच करतोय, म्हातारा माणसाचं मी त्यांना माझ्या व्हिडिओमध्ये असतात घेतात, मी त्यांचं बोलायला लावतोय त्यासनी, त्यासनी सुद्धा इतका आनंद वाटतोय.
आम्ही आता तीन तीनशे किलोमीटर वारी जाऊन दर्शन घेऊन तिथं सेवा करण्याचा प्रयत्न करतोय.
हा
तशी सेवा फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपल्या गावामध्ये होती त्या निमित्तानं, त्यामुळे करावी ही सेवा सर्व.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. बालदा, तुम्ही तरी सकाळी किती वाजता आला इथे?
सकाळी सातला चालू झालं की आमचं काम, सात सव्वा सातला कॅम्प चालू झालं.
सातला. तुम्ही पंढरपूरला जाऊन आला असं ऐकाय मिळालं.
जाऊन आलो जाऊन आलो दिंडीला जाऊन दर्शन घेऊन पालखीचं घेऊन दर्शन घेऊन आलो आम्ही
हो भाई, पालखी दर्शन घेऊन सुद्धा इकडे तुम्ही कामाला लागला म्हणायचं.
कामाला.
त्यासाठी आम्ही काल दुपारी आम्ही का नाही
मग तुमची गडबड झाली काय? आपल्याला जायचंय लवकर, आपली तिकडले इकडे
तर जरा
झालं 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 की झालं झालं की झालं की त्या
एवढा दिंडी येणार आहे.
काल
हे जेवण करायला म्हणूनच आम्ही गडबडनं आलो.
बरोबर आहे,
आपल्याला जेवण आहे, जेवण करायला पाहिजे, त्यासाठी आम्ही गडबडून पालखी दर्शन घेतलं, ते आम्ही जागेवर आलो.
बरोबर.
काल आम्ही काल आम्ही पाचला गेलो पंढरपूरला.
हा
लगेच रात्रोरात देवाचं दर्शन घेऊन, पालखीचं दर तुकाराम महाराज ज्ञानेश्वर महाराज पालखीचं दर्शन घेऊन आम्ही लगेच रात्रोरात इकडे का आलो, कारण हा प्रसाद आमचा सुद्धा महत्त्वाचा आहे.
हा
जेवढा तो महत्त्वाचा तेवढा ह्यो सुद्धा आमचा प्रसाद महत्त्वाचा आहे. ते आम्ही रात्रोरात आलो, पहाटे आलो, सकाळी लागलंच आम्ही या क्षेत्राच्या नादाला प्रसादाच्या लागलो. आता हा प्रसाद पूर्ण होत आला आहे. आता पालखी येईल, त्यांची सेवा करायची, त्यांची पूजा करायची.
आता पालखी किती वाजता येणार? बरोबर.
अकरा वाजता आहे ना.
पा पालखी अकरा वाजता येणार.
तर मित्रांनो, पालखी आता अकरा वाजता येणार, त्याचं पण शूटिंग मी करणारच आहे, ते पण तुम्ही बघा. आणि रामकृष्ण हरी. आता ना आपण आणि पुढे भेटूया. आपला दिवस नंतर जर आपल्याला आषाढ एकादशीला जर नंदवाळा जायला गावलं तरी पण तुम्हाला दाखवलो नंदवाळाचा कसा विषय असतोय, नंदवाळामध्ये किती भाविक असतात आणि भक्त किती गण असते ते आपण बघूया. चला नमस्कार, रामकृष्ण हरी. आषाढी एकादशीच्या निमित्ताने येळवडे ते नंदगाव ही पालखी दिंडी म्हणजे भक्ती आणि एकता आणि परंपरेचा सुंदर संगमच म्हणागे. एका सोहळ्याला निघालो ते पण येळवडे ते नंदगाव आषाढ एकादशीची पालखी आणि दिंडी यात्रा. पालखीचा आरंभ येळवडे गावातून विठू माऊलीच्या गजरातच निघतो की राव. आषाढी एकादशी या आधीच्या काही दिवसापासूनच येळवडे गावात भक्तिमय वातावरणच असतं. दिंडी पंधरा ते सोळा वर्षापूर्वी सुरू केली आणि त्याला भक्तिमय स्वरूप झाले की, आणि याची सुरुवात हरिपाठ, कीर्तन, आरती यामधूनच सुरुवात होते. हसूरमध्ये दिंडी ही पहिल्यांदा कानवडे यांच्या घरी थांबते आणि त्यांच्या घरी विठू माऊलीचा गजर होतो आणि फराळ आणि चहा घेऊन पालखी पुढे जाते. ज्यांच्या घरात पालखी थांबते त्यांच्या घरी विणा आणि तुळस आणि कळसाचे पूजन केले जाते. पूजन केल्यानंतर पुढच्या प्रवासासाठी पालखी निघते. यामध्ये हसूरमध्ये महिला सुद्धा अग्रभागी असतात आणि दिंडीत सामील होतात आणि दिंडीमध्ये वारकरी टाळ मृदुंग वाजवत हरिपाठ म्हणत पुढे चालत असतात. आता दिंडी पुढील दिशेने म्हणजे हसूर दिशेने येत आहेत बघा. आनंद या गोष्टीचा वाटतो की पाऊस सुद्धा असला तरी सुद्धा सगळी भक्तिमय वातावरण आणि सगळी भक्त दिंडीबरोबर असतातच की. कोण रेनकोट घालून, कोण तर छत्री घेऊन आणि कोण कागद घेऊन. तर दिंडी काय थांबत नाही. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर आणि विठोबाच्या गजरात संपूर्ण वातावरण भक्तिमयच होतं की. दिंडीमध्ये वयोवृद्ध वारकरी, लहान मुले, महिला सर्वजण भक्तिभावाने सहभागी होतात. तर मित्रांनो, दिंडी म्हणजे काय? दिंडी म्हणजे एक धार्मिक मिरवणूक म्हणा की, भक्तिभावाने चालणाऱ्या वारकऱ्यांचा समूहच की. टाळ मृदुंग, भगवे झेंडे, भक्तीची गीते ही दिंडीची ओळख चिन्हच म्हणा. ही परंपरा शतकानुशतके चालत आलेली आहे आणि आज ही नव्या पिढीने ती जपली पाहिजे. ही दिंडी बरोबर येते हसूरच्या कोपऱ्यावर आणि केरबा पांडुरंग पाटील यांच्या घरी वारकऱ्यांसाठी दुधाची व्यवस्था केलेली असते आणि वारकरी संप्रदाय यांच्या घरामध्ये सगळी जातात आणि घरी यांचे स्वागत केले जाते. हसूर गावात दिंडीचे आगमन आणि स्वागताचा जल्लोषच की. दिंडी हसूरमध्ये पोचले की गावकरी मोठ्या प्रमाणे आणि अभिमानाने स्वागत करतात. गावात विशेष प्रसाद, कीर्तन, भजन, आरती आयोजित केली जाते. शाळेतील मुलं, महिला मंडळ, तरुण मंडळ एकत्र येऊन दिंडीचे स्वागत करतात. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर आणि विठोबाच्या गजरात संपूर्ण वातावरण अगदी भक्तिमयच म्हणा की सरळ. अनेक भाविक नांदगावला येऊन एकादशीचा उपवास, नामस्मरण, कीर्तन करून आपली सेवा सेवा दाखवतात. हसूर तुम्हाला दिंडीचे स्वागत करायला कसं चालू आहे बघा की. यात महिला वर्गाचा सहभाग जास्तच की राव. हसूरमध्ये सांस्कृतिक उत्साह आणि आध्यात्मिक वातावरण दोन्ही एकत्रच पाहायला मिळते. लोक घराघरातून स्वागतासाठी रस्त्यावर येतात आणि दिंडीचं स्वागत करतात.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
दिंडी हसूरमध्ये आल्यावर तिसऱ्यांदा थांबते ते ते आमचे मित्र संदीप धोंडराम यादव म्हणजे सँडी यांनी खास राजगिऱ्याची लाडूचा प्रसाद तयार केला होता. सर्व वारकऱ्यांनी या प्रसादाचा आस्वाद घेतला आणि दिंडी थांबवून पुढे निघाली.
राम सीता राम राम सीता राम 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 सीता राम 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 सीता राम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम या गजरातच दिंडी पुढे निघाली. आणि दिंडीचा पुढचा प्रवास आणि तुम्ही पुढे बघणारच आहे पुढच्या भागामध्ये. विठू माऊलीच्या नामात किती गोडी आहे बघा की, ही गोडी ह्या वारकऱ्यांच्या आणि आमच्या हसूर भक्तांच्याकडनं दिसतच आहे की राव. आता पालखी अशोक यादव यांच्या घरी थांबणार आहे. इथं भजन कीर्तन आणि प्रसादचा कार्यक्रम आहे. हे आवरून पालखी पुढच्या दिशेने म्हणजे नंदगावला जाणार आहे. म्हणजे सांस्कृतिक उत्साह आणि आध्यात्मिक वातावरण म्हणा की सर हसूरमध्ये.